जय शिवराय कन्नड शहर किंवा ग्रामीण भाग जिथंही घरगुती रेग्युलर लाईट बिल तुम्ही लोकांनी भरलेलं असेल तिथे आता तुम्ही लाईट बिल भरायचं नाही आहे कारण की नुकसान भरपाईचे पैसे आता येणं सुरू झाले आहेत लाईट बिल रेग्युलर भरून सुद्धा आपल्याला लाईट व्यवस्थित मिळत नाही आणि त्यावरती निर्णय झाला होता मी कोर्टात केस घातली होती त्याची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे आणि त्या अंमलबजावणीमधून पैसे येणं सुरू झालेत आणि ते पैसे लवकरात लवकर द्यावे अशा पद्धतीचे आदेश देण्यात आलेले आहेत हेड आणि ज्याची प्रत दिले त्या मी दिलेली आहे त्यामुळे आता घरगुती लाईट बिल कोणी भरायचं नाही आणि वायरमॅन लोकांना मी सांगतो की तुम्ही जर का बळजबरी कुठलं लाईट बिल जमा करायला गेलात तर तुमच्यावरती मी कायदेशीर कार्यवाही करायला लावी का कारण की तिथे पहिलच पैसे लोकांना द्यावेत नुकसान भरपाईचे अशा पद्धतीचे आदेश हेड ऑफिसून आलेले आहेत तुम्ही पैसे द्यायचे आहेत त्यांच्याकडून जर उलटे तुम्ही पैसे घ्यायला गेलात तर कायदेशीर कारवाई तर होणारच होणार बॉस तुमच्यावरती त्यामुळे घरगुती लाईट बिल शेतीचा तर विषय संपलाच पण घरगुती लाईट बिल हे मागाच्या भानगडीत कोणी पडायचं नाही वायरमॅन ज्युनियर इंजिनियर मी स्पष्ट सांगतोय कायदेशीर सांगतोय कागद आहे हातामध्ये असं नाहीये की वरच्यावर सांगतोय वरिष्ठांना विचारून घ्या हेड ऑफिसून ऑर्डर काय आहे आणि त्या पद्धतीने ऑर्डर हे आहेत की नुकसान भरपाई देण्यात यावी मग नुकसान भरपाई देण्यात यावी त्याला पैसे कसे उलटे मागू शकता आमचेच पैसे तुमच्याकडे आहेत तुम्ही कोणते आमच्याकडे पैसे मागताय पैसे मागणं बंद म्हणजे बंद कन्नड शहर असो की कन्नड ग्रामीण असो घरातली दुकानाची एल्टी कन्झ्युमर ज्याला म्हणतात त्याचे लाईट बिल मागायचे नाहीत मागितले तर परत उलटी केस ठोकी एवढं लक्षात ठेवायचं मी आमदार असण्याची गरज नाहीये हे केस मी सामान्य अगोदर जिंकलो होतो त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि ती अंमलबजावणी ही आहे धन्यवाद यदा यदा ही धर्मस्य निर्भवती भारत तदात्मानं सृजाम्यहम्